नमस्कार, मी सुजाता सावंत, बालपण या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. हा धडा मराठी बालभारती इयत्ता चौथीतला आहे आणि हे पाठ्यपुस्तक 1991 या वर्षी प्रकाशित झाले. धडा आहे फुलपाखरू आणि पतंग आणि या धड्याचे लेखक आहेत शंकर सारडा.
इकडे तिकडे फुलांवर उड्या मारणाऱ्या फुलपाखराचे लक्ष आकाशात भरारी घेणाऱ्या पतंगाकडे गेले. तो पतंग खूप मोठा, तांबड्या निळ्या पट्ट्यांचा होता. त्याचे नाक पसरट आणि डोळे मोठाले होते. त्याची शेपूट लांबलचक आणि नखरेबाज होते. असा तो मोठा पतंग आकाशात उंच उंच उडायचा, हवेत भराऱ्या मारायचा. दुसरा एखादा पतंग समोर आला रे आला की आपल्या मांजाने त्याला सरकन कापायचा. आहे का माझी बरोबरी करणारा कुणी? मी ढगांना गाठू शकतो, पक्ष्यांना हरवू शकतो, स्वतःशीच पतंग कधीकधी बोलायचा. अभिमानाने, अहंकाराने, गर्वाने त्याची छाती फुगून यायची. आकाशात एकदा असाच तो लहरत होता. त्याचे लक्ष एकदम खाली बागेतल्या रंगीबेरंगी फुलांकडे गेले. त्या फुलांवर नाचत बागडत होती निळनिळ्या रंगांची इटुकली पिटुकली फुलपाखरे. वारा जरा कमी झाल्याबरोबर तो पतंग खाली आला. बागेतल्या झाडाझुडपांकडे झेपावला. त्याला बघून एक बहुरंगी फुलपाखरू म्हणाले, अरे पतंगदादा, आकाशात किती वर उडत गेला होतास रे. चांदण्यांनाच जणू भेटायला चाललेला होतास आणि एक पतंगही काटलास तू तर. आणि एकच काय, आत्तापर्यंत 50 पतंग काटलेत, सगळ्यात माझा नंबर पहिला. मग उंच उडण्यात मी कसा मागे राहीन? पतंगाने झोकात म्हटले. दुसऱ्या एका फुलपाखराने पतंगाला म्हटले, तू खरंच कमाल करतोस हां. वर गेल्यावर अगदी लुकलुकणाऱ्या ताऱ्यासारखाच दिसलास रे. फक्त तांबड्या निळ्या शेपटीमुळं मी तुला ओळखलं. पतंगाने त्या फुलपाखरांकडे बघून हसत म्हटले, तू हुशार दिसतोस हां फुलपाखरा. चलतोस का माझ्याबरोबर आकाशात? अगदी ढगातून फिरवून आणतो बघ तुला. मी आणि तुझ्याबरोबर आकाशात? नाही रे बाबा. त्या फुलपाखराने आपल्या पंखाची उघडझाप करीत म्हटले, अरे पतंगदादा, तू एवढा मोठा, मी किती छोटा. माझे हे पंख किती चिमुकले. मी आपला इथं खालीच बरा. हत, अगदीच रड्या आहेस तू, म्हणत पतंगदादाने पुन्हा आकाशाकडे झेप घेतली. थोडा वेळ पतंग उंच उंच जात राहिला. पहिले फुलपाखरू दुसऱ्याला म्हणाले, हा पतंग आता त्या हत्ती एवढ्या मोठ्या ढगाला जाऊन धडकणार रे. आणि खरोखरच पतंगाला जोराचा झटका बसला. पतंग एकदम पावसाच्या थेंबासारखा खाली आला. फटकन जमिनीवर आदळला. पतंगदादा, कुठं लागलं नाही ना तुला? फाटला बिटला नाहीस ना? दुसऱ्या फुलपाखराने अगदी काळजीच्या सुरात विचारले. नशिबानंच वाचलो बाबा. आमच्या मालकानं दोराला एकदम झटका दिला. धाडकन आदळलोच मी तर जमिनीवर. बरं झालं दादा, मी तुझ्याबरोबर उंच आकाशात भराऱ्या मारायला आलो नाही ते. माझ्या पंखाचा पार निकाल लागला असता. फुलपाखरू म्हणाले, तुझी हिंमतच तेवढी. माझ्यासारखी झेप घेऊन तर बघ. पतंगदादा तू उंच आकाशात भराऱ्या मारतोस, वाऱ्याशी शर्यत लावतोस, ढगांशी खेळतोस, सारं खरं. पण ज्या धाग्याच्या जोरावर तू उंच जातोस त्याचं टोक इथं कुणाच्या तरी हातात असतं. तू काही तुझ्या मनानं नाही उंच भराऱ्या मारू शकत. तू काही स्वतंत्र नाहीस. असू दे, पण मी तुझ्यासारखा एवढ्या तेवढ्या उडण्यानं थकत नाही ना. कसा ताकदीनं उंच उंच उडतो. हे बघ पतंगदादा, मी अंगात ताकद असेल तेवढं उडतो, पण माझ्या मर्जीनं उडतो. तुझं उडणं मात्र दुसऱ्याच्या हाती आहे. असे म्हणून फुलपाखरू एटीत बागेतल्या बागेत या फुलावरून त्या फुलावर उड्या मारू लागले. तेव्हापासून पतंगदादा फुलपाखराला बघून गप्प बसून राहतो. फुलपाखरापेक्षा आकाशात उंच भराऱ्या मारतो म्हणून फुशारकी मिरवत नाही.